नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 11वी गुणवत्ता यादी जाहीर झालेली आहे आणि शून्य फेरी म्हणजे कोटा अंतर्गत राखीव जागावर ज्या विद्यार्थ्यांनी ऑनलाईन प्रवेश अर्ज भरलेला आहे, अशा विद्यार्थ्यांचे प्रत्यक्ष प्रवेश हे 12 जूनपासून सुरू होत आहेत. आणि याच पद्धतीनं 27 जून ते 3 जुलैपर्यंत CAP म्हणजे सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस, ज्यावेळी ती यादी तयार होईल आणि जाहीर होईल, त्यावेळेस प्रवेश फेरीची यादी जाहीर झाल्यानंतर विद्यार्थ्यांनी नेमकं काय करायचं आहे, मग ते शून्य फेरी असू दे किंवा कॅपची फेरी असू दे, प्रोसिजर सारखीच असणारी आहे. त्यामुळं या विद्यार्थ्यांनी नेमकी प्रोसिजर काय आहे, आपण काय केलं पाहिजे हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. कारण प्रवेश फेरीची यादी जाहीर झाल्यानंतर अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. आता यामध्ये दोन तीन भाग वेगळे आहेत. एक असा आहे की पहिल्या पसंती क्रमाचं उच्च माध्यमिक विद्यालय जर विद्यार्थ्यांना मिळालं तर दोन भाग त्याच्यामध्ये येतात. एक, तो प्रवेश घेऊ शकतो किंवा काही कारणास्तव प्रवेश तो घेऊ शकत नाही. म्हणजे प्रवेश घेतला तर काय होईल आणि प्रवेश नाही घेतला तर काय होईल, ह्या दोन गोष्टी आल्या. दुसरी शक्यता अशी आहे की जर विद्यार्थ्यांनी 2 ते 10 पैकी एक प्राधान्यक्रम मिळाल्यास, म्हणजे 2 पासून 10 पर्यंत जे काय प्राधान्यक्रम पुढचे दिलेले असणार आहेत त्यापैकी एक जर उच्च माध्यमिक विद्यालय मिळालं तर तो प्रवेश घेऊ शकतो किंवा प्रवेश नाकारू शकतो, त्यावेळेस काय होतं? आणि तिसरी शक्यता अशी आहे की प्रवेशासाठी कोणते उच्च माध्यमिक विद्यालय मिळालंच नाही आहे, तर मग विद्यार्थ्यांनी काय करायचं? या गोष्टीच्या आधारे आपण आज या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. म्हणजे ही जी काही चर्चा आज या व्हिडिओमध्ये होणारी आहे ती कोटा अंतर्गत प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांची असेल किंवा कॅप राऊंडच्या माध्यमातून प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्यासाठी असणारी आहे. प्रोसिजर एकच असणार आहे, त्यात वेगळेपण कुठेही असणार नाही. त्यामुळं सुरुवातीपासून आता नीट आपण बघूया. इथं म्हटलेलं आहे पहा, प्रवेश फेरीची यादी जाहीर झाल्यावर, हे माहिती पुस्तकेमधलं आहे, साधारणतः पेज 55 आणि 56च्या अनुषंगाने आपल्याला तुम्हाला कंटेंट सगळा पाहायला मिळेल. तो पुन्हा एकदा आम्ही विद्यार्थ्यांच्या समोर आणण्याचा प्रयत्न केला आहे. इथं पहा, प्रत्येकाचा अर्थ नीट समजून घ्या. प्रवेश फेरी यादी जाहीर झाल्यावर विद्यार्थ्यांनी प्रवेशासाठी मिळालेल्या, बघा, ज्यावेळी प्रवेश फेरी यादी जाहीर होईल राऊंड 0साठी जाहीर झालेली आहे. त्या विद्यार्थ्यांनी आता ती प्रोसिजर चालू केली, पण मिळालेल्या उच्च माध्यमिक विद्यालयाची माहिती, मिळालेल्या उच्च माध्यमिक विद्यालयाची माहिती विद्यार्थी लॉग इनमध्ये दर्शविण्यात येईल. हे वारंवार मी सांगतोय की तुम्ही प्रवेश कोटांतर्गत घेताय का कॅपमधून घेताय, हे तुम्हाला जे उच्च माध्यमिक विद्यालय मिळणार आहे ते कोणतं हे जर पाहायचं असेल तर तुम्हाला लॉग इनच करावं लागणार आहे. तुम्ही कुणाला विचारू नका, तुम्हाला लॉग इन केल्यानंतरच कोणतं उच्च माध्यमिक विद्यालय मिळालेलं आहे हे तिथं पाहायला मिळेल आणि त्यानंतरच मग तुम्ही त्या उच्च माध्यमिक विद्यालयाशी संपर्क साधून पुढच्या प्रोसिजर सगळ्या करायच्या आहेत. हे वारंवार सांगतोय, तरी देखील काही कमेंटमध्ये हे कमेंट केलं जातंय की मी काय करायला पाहिजे. तर मला वाटतंय या दृष्टीनं प्रत्येकानं नीट लक्ष देणं गरजेचं आहे. आता यातला एक भाग असा आहे की प्रथम प्राधान्यक्रम मिळाल्यास, म्हणजे तुम्ही ऑप्शन फॉर्म जो भरलेला असणार आहे, प्रवेश अर्जाचा भाग 2 हा खूप महत्त्वाचा आहे. त्यामध्ये काही विद्यार्थ्यांनी एकच महाविद्यालय किंवा उच्च माध्यमिक विद्यालयाचं नाव लिहिलेलं आहे, ते त्यांना मिळालं असेल तर प्रॉब्लेम नाही, त्यांनी प्रवेश घ्यायचा की नाही तो त्यांनी ठरवायचा आहे. लक्षात घ्या, प्रथम प्राधान्य मिळाल्यास विद्यार्थ्यास पहिला पसंतीक्रम दिलेल्या उच्च माध्यमिक विद्यालयात प्रवेश मिळाला असल्यास त्या उच्च माध्यमिक विद्यालयात आपली मूळ कागदपत्रे व त्यांच्या छायांकित प्रती वेळापत्रकाप्रमाणे विहित मुदतीत दिलेल्या सूचनेनुसार सादर करून विहित शुल्क भरून प्रवेश घेणे अनिवार्य आहे. अनिवार्य म्हटलंय त्याने, म्हणजे तुम्हाला तो घ्यावाच लागणारा आहे. बरोबर आहे. म्हणजे इथं पहिल्या पसंती क्रम असलेलं उच्च माध्यमिक विद्यालय जर तुम्हाला मिळालं आणि तुम्हाला ते घ्यायचं असेल तर प्रोसीड फॉर ॲडमिशन हे जे बटन असणार आहे ते क्लिक करावं लागेल, डॉक्युमेंट्स अपलोड करावे लागतील. ते जे महाविद्यालय, जे उच्च माध्यमिक विद्यालय मिळाले तिकडं जातील, त्याची तपासणी होईल आणि तुम्हाला ते फोन करूनही सांगतील की तुमचं नाव या यादीमध्ये आलेलं आहे आणि तुम्ही या कालावधीमध्ये प्रवेश घेऊ शकता. त्यावेळेस छायांकित प्रती, ओरिजिनल डॉक्युमेंट्स हे सगळे तुम्हाला तिथं घेऊन जावं लागणार आहे आणि जी काही तिथं शुल्क भरावी लागणार आहे तीही तुम्हाला भरावी लागणारी आहे. म्हणजे प्रवेश घेणं हे अनिवार्य आहे, हे लक्षात घ्या.
पहिल्या पसंती क्रमाचे उच्च माध्यमिक विद्यालय मिळूनही प्रवेश घेतला नाही. काही विद्यार्थ्यांना असं वाटलं की नाही, मला आता ही सायन्स स्ट्रीम मला मिळालेली आहे, पण मला आता हे बदलायचं आहे, मला हे नको आहे. तर त्या विद्यार्थ्याने समजा तो प्रवेशच घेतला नाही, त्याला स्ट्रीमच बदलायची आहे, मनामध्ये काही शंका आल्या म्हणून तो स्ट्रीम बदलतोय म्हणून प्रवेश घेत नाही, तर अशा विद्यार्थ्यांची नावे, हे बघा लक्षात घ्या, संबंधित शाखेसाठी, म्हणजे तुम्ही जर सायन्स फॅकल्टीला अर्ज केला असेल, पहिल्या पसंतीचं उच्च माध्यमिक विद्यालय तुम्हाला मिळालेलं आहे, पण तुम्हाला तिथं प्रवेश घ्यायचा नाही, तुम्हाला शाखा बदलायची आहे, तर अशा वेळेस तुम्ही जर प्रवेश घेतला नाही तर अशा विद्यार्थ्यांची नावे त्या शाखेसाठी जिथं तुम्ही प्रवेश मिळवून घेत नाही, उदाहरणार्थ सायन्स, तिथं पुढील एका नियमित फेरीसाठी, सर्वांसाठी खुल्या फेरीसाठी हे लागू नाही त्याने म्हटलंय, प्रतिबंध म्हणजे रिस्ट्रिक्ट करण्यात येतील. म्हणजे तुम्ही प्रवेश नाकारला का तुम्हाला स्ट्रीम बदलायची आहे म्हणून, पण त्या शाखेमध्ये पुन्हा इंटरेस्टेड असेल तर तुम्हाला त्या एक नियमित फेरीसाठी प्रतिबंध करण्यात येणार आहे. मात्र अशा विद्यार्थ्यांना ऑनलाईन संमती नोंदवून त्या पुढील फेऱ्यांमध्ये सहभागी होता येईल. म्हणजे हे नीट समजून आपण घेणं गरजेचं आहे की प्रवेश नाकारला घेतल्यानंतर प्रॉब्लेम नाही, पण नाकारल्यानंतर काय अडचणी येऊ शकतात हे आपण लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. मला वाटतं हे निश्चित तुम्हाला कळालेलं असणार आहे. म्हणजे जर तुम्हाला शाखा बदलायची असेल किंवा त्या शाखेसाठी असेल तर पुढची फेरी तुम्हाला रिस्ट्रिक्टेड असेल, त्यानंतर पुन्हा त्याच शाखेसाठी तुम्ही अप्लाय करू शकता, ऑप्शन फॉर्म जो असणार आहे तो भरू शकता. त्यासाठी अगोदरचं जे कट ऑफ असणार आहे ते तुम्हाला बघून त्या पद्धतीनं प्रेफरन्सेस उच्च माध्यमिक विद्यालयाची देता येतील. मला वाटतं हे तुम्हाला आता समजलेलं असणार आहे. आता पुढं जाऊया. इथं पहा, ब पार्ट म्हटलंय, अन्य 2 ते 10 पैकी एक प्राधान्यक्रम मिळाल्यास. म्हणजे 2 ते 10 तुम्ही असं 10 दिलेले आहेत आणि 2 ते 10 पैकी एक मिळालेला आहे तुम्हाला, त्यावेळेस विद्यार्थ्यांनी काय केलं पाहिजे, तर पहिल्या पसंती क्रमाव्यतिरिक्त अन्य पसंती क्रमाचे उच्च माध्यमिक विद्यालय मिळाल्यास व ते विद्यार्थ्यास मान्य असल्यास, म्हणजे 2 ते 10 पैकी एक मिळालेला आहे, तुम्ही जे काही प्रेफरन्सेस दिले होते त्याप्रमाणे, आणि तुम्हाला ते मान्य आहे की मला पाहिजे ते ज्युनियर कॉलेज मिळालेलं आहे, असे विद्यार्थी निर्धारित कालावधीत सदर उच्च माध्यमिक विद्यालयात आपली मूळ प्रमाणपत्रे व त्यांच्या छायांकित प्रती सादर करून विहित शुल्क भरून आपला प्रवेश निश्चित करू शकतील. उच्च माध्यमिक विद्यालयाने दिलेल्या सूचनानुसार कारवाई करावी. म्हणजे तुम्ही जर इच्छुक असाल आणि ते मान्य असेल तर तुम्ही मग प्रोसीड फॉर ॲडमिशन हे बटन जे आहे ते क्लिक करायचं आहे. तिथं डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. जे काय राहिले असतील ते सगळे डॉक्युमेंट्स अपलोड करा. ते तिकडं जाऊन त्या संबंधित विद्यालयामध्ये जाऊन तुम्हाला तिथं ते डॉक्युमेंट्स तिथं व्हेरीफाय होतील. ओरिजिनल डॉक्युमेंट्स, छायांकित प्रती घेऊन ते जे उच्च माध्यमिक विद्यालय मिळेल तिथं जा, त्यांना दाखवा आणि बाकीची जी काही प्रोसिजर असणारे आहे ॲडमिशनला तिथं ते सांगतील त्याप्रमाणे ते पूर्ण करून घ्या. म्हणजे इथं या पद्धतीनं तुम्हाला जावं लागणार आहे. आता अशा विद्यार्थ्यांनी निर्धारित कालावधीत संबंधित उच्च माध्यमिक विद्यालयात प्रवेश निश्चित न केल्यास, म्हणजे तुम्हाला आता ते 2 ते 10 पैकी एक मिळालेलं आहे तुमच्या मागणीनुसार, पण तुम्ही तिथं प्रवेशच दिलेल्या कालावधीमध्ये तुम्ही निश्चित केला नसल्यास त्यांना पुढील फेरीसाठी पसंतीक्रम बदलण्याची मुभा देण्यात येईल. बघा, खूप छान आहे. म्हणजे 2 ते 10 पैकी एक अपेक्षित उच्च माध्यमिक विद्यालय मिळाले, काहींनी प्रवेश घेतला, विषय संपला. पण काही जण म्हणाले नको, थोडंसं आणखीन अंतर जास्त आहे तर आणखीन कमी अंतरावरचं आपल्याला मिळेल का, आणि मग त्याप्रमाणे तो जर घेतला नसेल तर पुढील फेरीसाठी पसंतीक्रम बदलण्याची मुभा देण्यात येईल असं म्हटलंय. म्हणजे इथं तुम्हाला प्रवेश अर्ज जो असणार आहे त्याचा भाग 2 ऑप्शन फॉर्म भरण्याची मुभा आहे. पुन्हा तुम्ही उच्च माध्यमिक विद्यालयाचा पसंतीक्रम बदलू शकता. यासाठी मात्र तुम्हाला कट ऑफ लिस्ट ती अगोदरची बघावी लागेल, कारण तुमचे गुण आणि यापूर्वी कुठं त्या उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये प्रवेश कुठं थांबलेला आहे, किती गुणाला, हे तुम्हाला निश्चित समजेल. त्याप्रमाणे तुम्ही प्रेफरन्सेस उच्च माध्यमिक विद्यालयाचे देणं गरजेचं आहे. म्हणजे ह्या विद्यार्थ्यांना पुढच्या फेरीला पसंतीक्रम बदलण्याची मुभा आहे. प्रवेश मिळालेल्या उच्च माध्यमिक विद्यालयात प्रवेश घेण्यापूर्वी विद्यार्थ्यांच्या सर्व मूळ कागदपत्रांची उच्च माध्यमिक विद्यालयाकडून पडताळणी केली जाईल, म्हणजे तपासणी होईल. तत्पूर्वी विद्यार्थ्यांनी अपलोड केलेली कागदपत्रे तपासून त्यांचा प्रवेश व उच्च माध्यमिक विद्यालय ऑनलाईन निश्चित करेल. म्हणजे तुम्हाला सांगितलंय की तुम्हाला जर हे मान्य असेल मिळालेलं उच्च माध्यमिक विद्यालय तर प्रोसीड फॉर ॲडमिशनला क्लिक करा, डॉक्युमेंट सगळी अपलोड करा. जे उच्च माध्यमिक विद्यालय मिळालेलं आहे ते त्याचं नाव डाउनलोड करून तुम्ही ती प्रिंट काढून घ्या आणि छायांकित प्रती 2 एक जवळ ठेवा, ओरिजिनल डॉक्युमेंट जवळ ठेवा आणि त्या संबंधित जे तुम्हाला उच्च माध्यमिक विद्यालय मिळालं तिथं जा, त्यांना सांगा आणि तिथं प्रवेश सांगतील त्याप्रमाणे घ्या. म्हणजे तुम्हाला ते ऑनलाईन प्रवेश झाला आहे की नाही हे पण तुमच्या अपलोड केलेल्या डॉक्युमेंटच्या आधारे ते सांगू शकतील. पण अपलोड केलेल्या डॉक्युमेंट्स ज्यावेळी व्हेरिफिकेशनला तुम्ही तिथं ॲडमिशन घ्यायला जाल, त्यावेळी पुन्हा ओरिजिनल डॉक्युमेंट्स पाहिले जातील आणि तिथं काही शंकास्पद गोष्टी आढळल्या असतील तर मग मात्र प्रवेश नाकारण्याचा अधिकार हा त्या उच्च माध्यमिक विद्यालयाला असणार आहे. आपण लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. अर्जदाराने प्रवेश घेतल्यानंतर त्याला संबंधित उच्च माध्यमिक विद्यालयाकडून संगणीकृत प्रवेश पावती देण्यात येईल. म्हणजे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. पैसे भरल्याची पावती, प्रवेश घेतल्याची पावती जी असणारी आहे ती तुम्हाला मिळणं गरजेचं आहे, कारण ते जपून ठेवायचे असते. कारण वर्षभर ते कोणत्या ना कोणत्या कारणामध्ये ज्यावेळी तुम्ही ऑफिसमध्ये जाल त्यावेळेस प्रवेश घेतल्याची पावती तुम्हाला दाखवावी लागणारी आहे. बरोबर आहे. हा दुसरा भाग तुम्ही समजलेला असेल, मला असं यात कोणती शंका आता येऊ नये. आता तिसरा पार्ट आहे क पहा, प्रवेशासाठी कोणतेही उच्च माध्यमिक विद्यालय मिळाले नसल्यास. म्हणजे आपण असं गृहीत धरूया की तुम्ही जे काही प्रेफरन्सेस भरलेले आहेत त्यापैकी एकही उच्च माध्यमिक विद्यालय तुम्हाला अलॉट झालंच नाही, मिळालंच नाही. तुम्ही ज्यावेळी लॉग इनमध्ये गेला आणि लॉग इन रिकामं दिसतंय, आत्ता जे दिसणार आहे 14 तारखेपर्यंत ते फक्त कोटांतर्गत विद्यार्थ्यासाठी आहे, पण 27 ते 3 हे फक्त कॅप राऊंडसाठी जे असणारे आहेत आणि काही राऊंड असे आहेत की त्यात कोटासाठी पण विद्यार्थी पुढच्या राऊंडला अर्ज करू शकतायत. त्यामुळे त्या त्या लॉग इनमध्ये जायचं आहे. तुम्ही दुसऱ्याचा कोणाचा विचार करायची काही गरज नाही, स्वतःचा विचार करा. स्वतःच्या लॉग इनमध्ये गेल्यानंतरच तुम्हाला तुमचं उच्च माध्यमिक विद्यालय कोणतं मिळालंय ते कळेल आणि त्याच उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये गेल्यानंतर तुम्हाला ती मेरिट लिस्ट तिथली, त्या कॉलेजमध्ये किती विद्यार्थी आलेले आहेत, त्यामध्ये तुमचा क्रम कितवा आहे तुम्हाला त्या तिथं गेल्यावरती यादी डिस्प्ले केली असेल तिथंच तुम्हाला पाहायला मिळेल. बरोबर आहे. आता ज्यांना प्रवेशच मिळाला नाही, प्रवेश फेरीमध्ये प्रवेशासाठी कोणते उच्च माध्यमिक विद्यालय मिळाले नसल्यास अशा विद्यार्थ्यांचा समावेश पुढील फेरीमध्ये करण्यात येईल. म्हणजे घाबरण्याचं काही कारण नाही आहे. मिळालं नाही, नाही मिळालं, पण तुम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलेलं आहे, त्यामुळं तुम्हाला कुठंतरी क्लेम पुढं लागणारा आहे. नाही मिळालं नाही, घाबरण्याचं काही कारण नाही, कारण पुढची जी फेरी येणारी आहे, आता यानंतरची पुढची फेरी असेल 27 ते लक्षात घ्या, 27 जून ते 3 जुलै हे कॅप राऊंड 1 असणार आहे. तिथं प्रवेश तुमचे चालू होतील ज्यांना उच्च माध्यमिक विद्यालय अलॉट केलं असेल त्यांचे. पण ज्यांना मिळालं नाही त्यांच्यासाठी त्याच कालावधीमध्ये पुन्हा रजिस्ट्रेशन नवीन ॲप्लिकंटसाठी सुरू होणार आहे आणि ज्यांनी पहिलं रजिस्ट्रेशन केलं आहे त्यांचा ऑप्शन फॉर्म म्हणजे पार्ट 2 भरायला मुभा तिथं असणारी आहे. त्यावेळी कट ऑफ लिस्ट तुम्हाला बघूनच सगळ्या गोष्टी कराव्या लागणाऱ्या आहेत. दिलेल्या पसंती क्रमातील उच्च माध्यमिक विद्यालय प्रवेशासाठी न मिळालेल्या विद्यार्थ्यांनी नाउमेद न होता आपल्या पसंतीच्या उच्च माध्यमिक विद्यालयाचे कट ऑफ पुनश्च तपासून पसंती क्रमाची पुनर्रचना करावी व पुढील फेरीसाठी अर्ज भाग 2 पुन्हा भरावा. म्हणजे तुम्हाला भिण्याचं काही कारण नाही. तुम्हाला प्रवेश अर्जाचा भाग 2 जो असणार आहे तो भरायची मुभा आहे, पण तो भरत असताना जे अपेक्षित उच्च माध्यमिक विद्यालय आहेत त्यांचे कट ऑफ बघा कुठं थांबलेलं आहे तुमच्या ह्याच्याप्रमाणे आणि त्याप्रमाणे पुन्हा पसंती क्रमाची पुनर्रचना तुम्ही करू शकता. बरोबर आहे. आता ही जी प्रोसेस असणारी आहे ती सर्वांसाठी खुली फेरी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सुरू राहील, म्हणजे ओपन टू ऑल. म्हणजे ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया ही कुठंपर्यंत चालू राहणारी आहे तर ओपन टू ऑल जोपर्यंत फेरी येत नाही तोपर्यंत ही प्रोसेस चालू राहणारी आहे. म्हणजे हे तीन वेगळे प्रकार हे आहेत. या प्रत्येक कॅटेगरीमध्ये तुम्ही कुठं बसताय हे आता हे तुम्ही ठरवायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला वारंवार सांगतोय, तुम्ही कुणालाही विचारू नका. तुमचं लॉग इन, तुमचं पासवर्ड आणि तेवढंच तुम्हाला माहीत असेल तर सगळं तुम्हाला ती माहिती मिळते. ते कॉलेज कोणताही ज्युनियर कॉलेज हे मिळतं आणि उगीच लिस्ट कुठं आहे मिळालेल्या, तुम्हाला मिळालेल्या ज्युनियर कॉलेजमध्ये पाहायला मिळेल. इतर असं डिस्प्ले कुठं होणार नाही. डिस्प्ले झाले ती फक्त जनरल मेरिट लिस्ट आहे, हे विसरू नका, लक्षात घ्या. आता हे तीन भाग झाले, मला वाटतं हेही कळाले असेल. नेक्स्ट आपण जाऊया, हे महत्त्वाचं आहे. बऱ्याच वेळा विद्यार्थी विचारतायत, प्रवेशित म्हणजे जिथं तुम्ही प्रवेश घेतलेला आहे, प्रवेशित विद्यार्थ्यास प्रवेश प्रक्रियेच्या कोणत्याही टप्प्यावर प्रवेश रद्द करता येईल. म्हणजे तुम्ही जो प्रवेश घेतलेला असणार आहे तो तुम्हाला प्रवेश रद्द करता येऊ शकतो. त्याची कारणं काही असू द्या, पण तुम्हाला ती संधी दिलेली आहे की कोणत्याही टप्प्यावर प्रवेश रद्द करता येईल. तथापि हा भाग महत्त्वाचा आहे, घेतलेला प्रवेश रद्द केल्यास, हे फार महत्त्वाचं आहे पहा, घेतलेला प्रवेश रद्द केल्यास पुढील नियमित फेरीसाठी प्रतिबंध केले जाईल. म्हणजे पुढील नियमित फेरीसाठी प्रतिबंध केले, रिस्ट्रिक्शन तुम्हाला असणार आहे. तुम्हाला तिथं फॉर्म ऑप्शन फॉर्म जो असणार आहे भाग 2 तो तुम्हाला भरता येणार नाही. अशा विद्यार्थ्यांना ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेमध्ये पुन्हा सहभागी व्हायचे असल्यास भाग 2 भरून सर्वांसाठी खुल्या फेरीमध्ये सहभागी होता येईल. म्हणजे अशा विद्यार्थ्यांना ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेमध्ये पुन्हा सहभागी व्हायचे असल्यास भाग 2चा जो भाग 2 आहे तो पुन्हा भरून सर्वांसाठी खुल्या फेरीमध्ये सहभाग होता येईल. सर्वांसाठी खुली फेरी म्हणजे सगळ्यात कोणती असणार आहे? शेवटची फेरी असणारी आहे. आणि आणखीन एक आहे, प्रथम पसंतीक्रम मिळूनही प्रवेश न घेतलेल्या अथवा विद्यालयाकडून प्रवेश नाकारण्यात आलेल्या विद्यार्थ्यांनाही पुढील एका फेरीसाठी प्रतिबंध केले जाईल. म्हणजे प्रथम पसंती क्रम मिळूनही प्रवेश न घेतलेल्या अथवा विद्यालयाकडून काही कारणास्तव प्रवेश नाकारण्यात आलेल्या विद्यार्थ्यांनाही पुढील एका फेरीसाठी प्रतिबंध केलं जाईल. परंतु त्यानंतरच्या पुढच्या फेरीमध्ये तो ऑप्शन फॉर्म 2 हा भरून तो सहभाग घेऊ शकतो, म्हणजे तिथं कोणतीही अडचण असणार नाही. त्यामुळं ह्या प्रवेश फेऱ्या ज्या असणाऱ्या आहेत, यादी जाहीर झाल्यानंतर नेमकं विद्यार्थ्यांनी काय केलं पाहिजे ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. नीट समजून घ्या की नेमकं तुम्हाला काय करायचं आहे आणि शांत डोक्याने जर गेला तर माझी खात्री आहे तुम्हाला कुठेही अडचण येणार नाही. मला वाटतं हे तुम्हाला निश्चित चांगल्या पद्धतीनं समजलेलं असणार आहे. यामध्ये जर तुम्हाला काही वाटत असेल, शंका असेल किंवा काही प्रश्न विचारायचे असतील तर कमेंट बॉक्समध्ये बिनधास्तपैकी तुम्ही कमेंट करा. त्या कमेंटची उत्तरं देण्याचा प्रयत्न माझा असणार आहे, कारण या प्रवेश फेऱ्यांमध्ये काही बदल होत असतील किंवा जे काही अपडेट असतील ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं एक माझं काम, सामाजिक काम आहे आपण असं म्हणूया. पण यासाठी तुम्हाला हे जे Yash Academy YouTube channel असणार आहे ते तुम्हाला सबस्क्राईब करावं लागणार आहे आणि नोटिफिकेशन बेल प्रेस करून ठेवा, म्हणजे व्हिडिओ जे काही नवीन नवीन अपडेट्स येणारे आहेत ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.